तर बंगळुरूत अतुल सुभाषनं आत्महत्या केली आणि त्यानंतर महिलांच्या बाजूचे कायदे आणि पुरुषांबद्दलचे कायदे याची चर्चा सुरू झाली आहे. आता महिलांच्या बाजूने असलेल्या कायद्यांचा खरंच दुरुपयोग होतोय का? असे कुठले कायदे आहेत ज्याचा गैरवापर होऊ शकतो? बघूया स्पेशल रिपोर्ट.
बंगळुरूमधल्या अतुल सुभाषच्या आत्महत्येनं अनेक प्रश्न उपस्थित केलेत. त्यापैकी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महिला धार्जिण्या कायद्यांचा पुरुषांविरोधात गैरवापर होतोय का? खुद्द सुप्रीम कोर्टानं सुद्धा याबाबत चिंता व्यक्त केली आहे. ज्या कायद्याबाबत सुप्रीम कोर्टानं चिंता व्यक्त केली आहे तो कायदा म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णव अ. या कायद्यान्वये नवऱ्याला घटस्फोट देण्याऐवजी चारशे अठ्ठ्याण्णव अ चा गैरवापर करत घरगुती हिंसाचार, पिळवणूक, मारहाण आणि हुंडा मागितल्याची खोटी तक्रार दिली जाते. हा खटला सिद्ध झाल्यास संबंधितांना तीन वर्षांचा तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्हीही शिक्षा होऊ शकतात. या कायद्याचा दुसरा गैरवापर केला जातो तो घटस्फोटाच्या प्रकरणात. घटस्फोट न देता वर्षानुवर्ष नवऱ्याकडून पैसे उकळण्याचे प्रकार सुरू राहतात. घटस्फोटाचा खटला प्रलंबित असल्यानं पुरुषांना नवं आयुष्यही सुरू करता येत नाही आणि आर्थिक पिळवणूक मात्र सुरूच राहते. घटस्फोटाच्या आधी पोटगी सुरू होते आणि ती अगदी नवऱ्याचा मृत्यू होईपर्यंत सुरू राहते. एवढ्यावरच हे सगळं थांबत नाही, तर नवऱ्याच्या मृत्यूनंतर पत्नी त्याच्या मालमत्तेवरही दावा करू शकते. आणखी महत्त्वाचं म्हणजे घरगुती हिंसाचार प्रकरणात महिलांना कोर्टाची फी माफ आहे, पुरुषांना मात्र कोर्टाची फी भरावी लागते.
त्या घरगुती हिंसाचार प्रतिबंधक कायदा आणि चारशे अठ्ठ्याण्णव ए या दोन्हीचा वापर जो आहे हा कुठेतरी आर्म ट्विस्टिंग जे मान्य सर्वोच्च न्यायालयाने मध्ये मध्यंतरी एका त्यांच्या निकालामध्ये सांगितलं, तर त्यानुसार हा कुठेतरी आर्म ट्विस्टिंगचा आणि स्वतःचे पर्सनल स्कोर्स सेटल करण्याचा, त्याच त्याच पद्धतीने नवऱ्याकडच्या ज्या काही समजा लग्न झालेल्या स्वतःच्या ज्या बहिणी असतील, दुसरे कोणी नातेवाईक असतील, त्या सर्व नातेवाईकांना याच्यामध्ये आरोपी करण्याचा आणि ते करून जे आहे तर त्यांना ज्या पद्धतीने ते मॅटर सेटल करण्या त्यांना अपेक्षित आहे तसा आणि अपेक्षित निकाल लावून घेण्यासाठी कुठेतरी याचा दुरुपयोग होतोय.
महिलांच्या बाजूनं कायदे असले तरी त्यातली एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की कायदे सुनांच्या बाजूनं आहेत, सासूच्या बाजूनं मात्र नाहीत. घरगुती हिंसाचारामध्ये सासूला आरोपीच्या कोठडीत उभं करण्यासाठी कायदे आहेत, पण सुनेनं सासूवर अत्याचार केले किंवा पत्नीनं पुरुषावर अत्याचार केले तर त्यासाठी मात्र कायद्यात कोणतीही तरतूद नाही.
कारण बरेचसे कायदे जे आहेत ते महिलांच्या संरक्षणासाठी बनलेले कायदे आहेत, तशा पद्धतीचा पुरुष संरक्षण कायदा आतापर्यंत कधी अस्तित्वात आलेला नाही. परंतु आता जे तर आता बदलत्या काळानुसार कुठेतरी यामध्ये आमूलाग्र बदल करून घडवून आणण्याची गरज निर्माण झालेली आहे. त्यामुळे चारशे अठ्ठ्याण्णव ए ह्या कायद्याचा दुरुपयोग ह्यावरती जे आहे तर बऱ्याच पद्धतीने न्यायालयीन ताशेरे तर येतच आहेत, परंतु कुठेतरी याच्यामध्ये लेजिस्लेशन बनणं, कायदा कायद्यामध्ये सुधारणा होणं हे अपेक्षित आहे.
हे सगळे कायदे अठराशे साठच्या दशकात तयार करण्यात आले होते. त्यावेळी महिलांची सामाजिक परिस्थिती वेगळी होती. महिलांना अन्यायासाठी वाचा फोडणं कठीण होतं, त्यांना मदत मिळणंही कठीण होतं. पण आता मात्र या सगळ्यामध्ये प्रचंड बदल झालाय. हिंसाचार किंवा मानसिक छळ फक्त पुरुषांकडूनच होतो ही धारणा आता मोडीत काढायला हवी. ही बाब अतुल सुभाषच्या आत्महत्येनं अधोरेखित केली आहे. त्यामुळे वेळीच पुरुषांच्या बाजूनही कायदे तयार झाले नाहीत तर समाजातला समतोल बिघडायला वेळ लागणार नाही. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.